बेलोरा येथे त्यांनी मतदान केलं. मतदान करतेवेळी माध्यमांशी बोलताना त्यांनी शेतकरी, शेतमजूर यांच्याबद्दल कळकळ व्यक्त केली.
मला वाटतंय आम्ही जे काही गेल्या 15-20 दिवसात मतदानासाठी जे प्रयत्न केले, कार्यकर्त्यांना पराकाष्ठा केली आणि गेल्या 20 वर्षापासून आम्ही शेतकरी शेतमजुरासाठी लढतो. मला अपेक्षा एकच आहे मतदारांकडून की ही लढाई आम्ही शेतकरी, शेतमजूर, कष्टकरी, कामकरी, व्यापारी यांच्यासाठी लढतो आहे, तर त्यांनी ही निवडणूक आम्हाला जिंकून द्यावी आणि ती निश्चितच आम्हाला ही निवडणूक शेतकरी शेतमजूर म्हणून जिंकून दिल्याशिवाय राहणार नाही. आजचं मतदान या देशात एक क्रांती घडेल, ते जाती धर्माच्या नावावर नाही तर शेतकरी शेतमजुराच्या नावावर.
तुमच्या प्रामुख्याने amravati चा जर प्रचार पाहिला तर तो जाती धर्माच्याच नावावर झाला असं म्हणावं लागेल. राम मंदिर असेल किंवा कोल्हे प्रकरण असेल, हेच प्रकरण गाजलं तुमच्या.
बाकी लोकांनी केला असेल, पण मी तर स्पष्टपणे सांगत होतो, जात म्हणून आणि धर्म म्हणून मत मारू नका, यावेळेस शेतकरी शेतमजूर म्हणून मत मारा आणि स्वीकारलं लोकांनी.
आमदार बच्चू कडू यांनी आपला प्रहारचा उमेदवार म्हणून दिनेश बूब यांना निवडणुकीच्या मैदानात उतरवलं आहे. आपल्या उमेदवारासाठी प्रचंड मेहनत बच्चू कडू यांनी केली आहे. तुमच्या शाळेत गेलेल्या विद्यार्थ्याला किती मार्क मिळतील असं पत्रकारांनी त्यांना विचारलं तेव्हा आमची शाळा ही जाती धर्माची नव्हती तर शेतकरी कष्टकऱ्यांची होती असं बच्चू कडू म्हणाले.
खरं तर लोकशाहीचा खून होऊ नये, कायदा हा सगळ्यांसाठी समान राहावा आणि या लोकशाहीच्या या उत्साहातून माझ्या गोरगरीब शेतकरी शेतमजुराचा खऱ्या अर्थानं आनंद निर्माण व्हावा, त्याच्या घरातसुद्धा त्याचं पडकं घर पुन्हा मजबूत व्हावं, गेलेले भाव पुन्हा चांगल्या ताकदीनं मिळावं, जो परीक्षेला विद्यार्थी जाते त्याचा पेपर फुटू नये, जो अभ्यास करणार आहे त्याचीच नियुक्ती व्हावी, अशा आशेनं आम्ही हे मतदान केलेलं आहे. आणि मला वाटतं का ज्याप्रमाणे छत्रपती शिवरायांनी सुराज्य निर्माण केलं, बाबासाहेबांनी एक चांगली घटना या देशाला दिली, भगतसिंगाचा लढा खाली जाणार नाही, पुन्हा आम्ही सगळे तरुण ह्या लोकशाहीला वाचवल्याशिवाय राहणार नाही, या चांगल्या हेतूने आम्ही हे मतदान केलेलं आहे.
तुमच्या क्लासमध्ये अभ्यास केलेल्या विद्यार्थीला किती मार्क मिळतील, काय सांगाल?
आम्ही प्रचंड मेहनत घेतली आहे. गेल्या 20 वर्षापासूनचा आमचा हा परिपाठ आहे. आम्ही ज्या शाळेत गेलो ती शाळा जाती धर्माची नव्हती, तर शेतकरी शेतमजूर कष्टकऱ्याची होती आणि त्याच्यात आम्ही परिपूर्ण 350 गुन्हे दाखल आहे बच्चू कडूवर. 116 वेळा काल एक रक्तदान केलं. काल रक्तदान करून मतदानाला आता आलो आहे. पवित्र जसं केलेलं रक्तदान तर कोणत्या जाती धर्माले कोणत्या गावाला जाते माहीत नाही राहत, तसंच पवित्र मतदानसुद्धा एक चांगल्या अन्नदात्याला जिवंत ठेवण्याचं काम करेल अशी मोठी आशा आहे.